आपण पाहत आहात जत मराठी news. Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. कानड्या लाडीच्या दर्शनासाठी लाखोंची गर्दी. श्री क्षेत्र चिंचणी मायका देवीची 1 ते 9 फेब्रुवारी 2026 भव्य यात्रा. महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू व गोवा राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील रायबाग तालुक्यातील श्री क्षेत्र चिंचणी मायका देवीची वार्षिक यात्रा यावर्षी रविवार दिनांक 1 फेब्रुवारी ते दिनांक 9 फेब्रुवारी 2026 या कालावधीत मोठ्या भक्तिभावात संपन्न होणार आहे. या यात्रेचा मुख्य दिवस गुरुवार दिनांक 5 फेब्रुवारी 2026 असून याच दिवशी देवीचा महानैवेद्य, बोनी, पालखी प्रदक्षिणा व विविध धार्मिक विधी पार पडणार आहेत. या निमित्ताने लाखो भाविकांना कानड्या लाडीच्या दर्शनाची तीव्र ओढ लागली आहे. नवसाला पावणारी व जागृत देवी म्हणून सर्वदूर ख्याती असलेली श्री चिंचली मायक्का देवी हे सुप्रसिद्ध धार्मिक तीर्थक्षेत्र मानले जाते. कर्नाटक राज्यात मंदिर असले तरी महाराष्ट्र व इतर राज्यातील भाविक श्रद्धा व भक्तिभावाने येथे दर्शनासाठी येतात. त्यामुळेच मायक्का देवीला भाविक प्रेमाने कानडी लाडी असे संबोधतात. यात्रेपूर्वी सुमारे एक महिना आधीच भाविक तयारीला लागतात. घराचे गोमूत्र शिंपडून स्वच्छता करणे, बैलगाडीची दुरुस्ती, सजावट, बैल धुवून स्वच्छ करणे, त्यांना रंगवणे व बैलगाडी सजवणे अशी पारंपरिक कामे मोठ्या भक्तिभावाने केली जातात. आजही अनेक भाविक बैलगाडीने यात्रेला जातात. ही परंपरा जपली जात आहे. काळानुसार बदल होत असले तरी श्रद्धेची ओढ कायम आहे. गावागावातून ST महामंडळाच्या विशेष बसेस सोडण्यात येतात. या बसेसमधून भाविक देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून दर्शन घेऊन परततात. तसेच चारचाकी, आठचाकी, बाराचाकी वाहने व मोठ्या कंटेनरमधून लाऊडस्पीकरवर कानड्या लाडीची भक्तिगीते लावत भाविक चिंचलीकडे रवाना होताना दिसतात. महिला वर्ग माईकवर देवीची गाणी गात भक्तिरसात तल्लीन झालेला दिसून येतो. यात्रेला जाताना प्रत्येक भाविक अथणीजवळील कृष्णा नदीत स्नान करून किंवा हातपाय धुवून पुढे जाण्याची परंपरा श्रद्धेने पाळतो. पुणे, मुंबई, गोवा आदी ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात भाविक स्पेशल ट्रॅव्हल्सद्वारे येतात. यात्रा कालावधीत चिंचलीकडे येणाऱ्या सर्व रेल्वे गाड्या भाविकांनी भरून जातात.
जत येथील श्री भाग्यवंती देवी व श्री मायाक्का देवीचे पुजारी श्री बसवराज अलगूर महाराज व सौ सुवर्णाताई अलगूर हे दरवर्षी देवीची पालखी मोठ्या वाहनातून शेकडो भाविकांसह चिंचलीकडे नेतात. त्यांच्या पालखीला मंदिरात विशेष मान असून देवीची खणा नारळाने ओटी भरून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून पालखी मंदिराभोवती प्रदक्षिणा घालण्यात येते. एक दिवस मुक्काम करून पालखी परत आणली जाते. मुख्य दिवस गुरुवार दिनांक 5 फेब्रुवारी 2026 असला तरी श्री क्षेत्र चिंचली मायक्का देवीची यात्रा जवळपास एक महिना सुरू राहते. श्रद्धा, परंपरा आणि भक्तीचा संगम असलेली ही यात्रा यंदाही लाखो भाविकांच्या उपस्थितीत भक्तिरसात न्हावून निघणार आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.